तर पवारांवर टीका करण्यात आलेली आहे भाजपाकडनं. पवारांचं देवदर्शन म्हणजे ढोंगीपणा, हिंदू देवतांचा अपमान ऐकणारे देवदर्शनाला आलेत असं म्हणत भाजपा आमदार Pravin Darekar यांनी Sharad Pawar आंवर घणाघात केलाय.
ज्ञानेश्वर महाराव यांनी पवार साहेबांसमोर प्रभू रामचंद्राचा, विठुरायाचा, हिंदुत्वाचा त्या ठिकाणी अपमान केला, त्यावर काही न बोलता या ठिकाणी दुसऱ्या दिवशी लालबागच्या राजाच्या दर्शनाला या ठिकाणी जायचं, मला वाटतं हे निवडणुकीच्या दृष्टीनं का होईना, नौटंकी का होईना, लालबागच्या राजानं याला सुबुद्धी दिलेली आहे. परंतु महाराष्ट्रातील जनतेला यांचं हे ढोंगी प्रेम, ह्या ढोंगी श्रद्धा निश्चितच त्या ठिकाणी समजून येतात.
देवापाशी समजा इच्छा व्यक्त केली तर हे वाईट असेल असं मला वाटत नाही. सुप्रियाताईंना मुख्यमंत्री व्हावं असं जर त्यांनी इच्छा व्यक्त केली असेल तर त्याच्यामध्ये आक्षेप घ्यायचं काय कारण आहे? पण महाविकास आघाडीच्या माध्यमातून सरकारच येत नसल्याने मात्र अजून अनेकदा जावं लागेल.